कुणबी हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत. इथला असणारा मराठा आणि कुणबी एकच आहे, एकच आहे. त्या नोंदीच्या आधारावर गावात समजा एखाद्या 30 मराठा येतात किंवा एका जिल्ह्यात 1 लाख आहेत. मग 1 लाख आयला तुम्हीच सांगितलं होतं ना राव मला, तुम्हीच प्रश्न विचारता होय. 1 लाख आहेत, हे 1 लाख गेले कुठं? कुणबी.
त्यासाठी तो GR महत्वाचा आहे ना, कुणबी मराठा एक आहे.
अहो नाही, अहो तसं नाही, तसा GR कसं काढता, तसा GR काढता येणार नाही. मग तर तो पुन्हा ते नाराज, ते नाराजा मंत्री, त्याची पुढं वळवळ होती त्याची.
तर
मी घालतो राव बरोबर. मराठवाडा गॅझेटमध्ये, सातारा संस्थानमध्ये, पश्चिम महाराष्ट्र मराठ्यांच्या असणाऱ्या निजामानं गॅझेटमध्ये केलेल्या नोंदी ह्या कुणबी आहेत आणि इथला या जिल्ह्यातला प्रत्येक मराठा हा कुणबीचे, त्यामुळे इथं दुसरं कोणी नाही.
तुमचं आणि
मग ते कुठं गेले मग हे सांगा, दुसरं कोणी कुणबी आहे की इथं मराठवाड्यात आहे का?
नाही.
मग कुणबी हाच मराठा आहे, ही राज्याचा रोल आहे.
तुमचं आणि भाजपचं एका विषयावर मात्र एकमत आहे आता की संभ्रम निर्माण केला जातोय असं ते म्हणताय. मराठे <clears throat> एकदम शूरवीर सारखे लढले, मात्र हे विरोधक शिखंडी सारखे लढून खोटं नॅरेटिव्ह तयार करतायत की मराठा समाजाला काहीच मिळालं नाही म्हणून.
कोण म्हणलं?
भाजपचं म्हणणं आहे.
नाही नाही,
एकमत तुमचं त्यांचं या विषयावर.
माझं म्हणणं असं आहे की आमच्या लोकांबद्दल पण उगाच काही बोलून लोकांत संभ्रम निर्माण करू नका. याच्यातले अर्धे तर त्यांना कुणबी प्रमाणपत्रच घ्यायचे नाही आहेत, असे आहेत, त्यांना पाहिजेच नाही आहे. आणि मग मराठ्याला नाही मिळालं नाही मिळालं अशा विचाराचे पण आहे. माझं म्हणणं आहे तुम्ही कशाला बोलून तुमचं उगाच समाजातलं प्रतिष्ठा कमी करून घेता, काय गरज काय पडली तुम्हाला? त्याच्यापेक्षा बोलूच नका ना. आणि काही चुकलं प्रत्येक वेळेस दुरुस्त मीच केलं ना, तुम्ही नाही केलं. प्रत्येक वेळेस उपोषणाला मी बसलो, शिंदे समिती बरखास्त केली, उपोषणाला बसून सुरू केली, नोंदी रोखल्या, पुन्हा सुरू करायला लावल्या, व्हॅलिटी मी द्यायला लावल्या लोकांना. पोराला MPSCची अडचण आली 536 पोरांना, ते प्रयत्न करून ती जागा त्यांना जागेवर मिळू दिल्या.